ये ये. हो.
अरे गोप्या, गोप्या, अरे गोप्या, काय म्हणावा का याला? केव्हापासून मी याला शोधतोय. मरू दे त्याला मला.
परत गोपाळ होऊन, परत गोपाळ होऊन तरी.
गोप्या, गोप्या, तू होतास कुठं?
हा. पुढ्यात दिलंस काय माका गोप्या हुंत.
हा.
आणि पहिल्यांदा साथ घालताना ए गोपाळा, ए गोपाळा, फोडतलंय तुझा कपाळ समाजलं, परत गोपाळ हुटलंस तर.
ए, तू असा का?
काय? काय झाला का?
तू त्रासलेला दिसतोय. काय काय झालं काय तुझं?
तारा. काय झाला?
झालं का?
या सगळं असाच विचारतलं, रोज गोड बोल म्हणतात तो लोक तुका बघितलं.
काय तुझं काय केलं मी?
काय केलं?
तुझं मी काय केलं?
सकाळी ढोरांका सोडलं, माका सांगलंस हो येतोय, आणि तिचा तुझा काय वाटे घेतला
हो, बरोबर आहे. काय? ए ए ए हे का एकदा तुला मी म्हटलो, आता हे काय करून दाखविलंस?
हडे बकऱ्यांका? हा का ह्या तुका वाटला, माका तसा होणार नाही.
मग हे काय केलं? इशारा कसला?
हे बाकीच्यांका सांगत हडे चला तडे चला, या काय करतस ता माका ठाऊक असा रे.
हा, काय करतो तू?
काय करत?
काय करतो काय तू?
सगळी ढोरा पुढे गेली काय माका सांगतलं जा त्यांका परतून हाड.
कामच तुझं ते.
आणि तिया काय
मी तुझ्या सोबत फक्त आहे.
माझ्यासोबत काय तुझ्या सोबत?
मी तुला सुरुवातीलाच म्हणालोय, तूच काय ते कर, मी तुझ्या सोबत आहे. म्हणाला होतो की नाही?
होय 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 होय.
म्हणाला होतो ना? मग तू जास्त त्रासलेला आहेस, जास्त बोलत राहू नकोस.
नको, जास्त बोला नको, जास्त बोला नको.
आता पुढचा विचार काय तो सांग. काय नको? अरे किती बोलशील?
काम करतोय तितक्या बोला कसं, पैसे काय फुकटचे गावत?
काम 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 मात्र, काम मात्र अगदी तत्परतेने तू करणारा दिसतोयस.
माहिती आहे माका. पण तर काय झाला काय आता ढोरा चलत त्या वक्ता काय करूया?
हो, काय झालं का तर? झालं काय? हो, काय करूया?
काहीतरी वय आज येळ घालव भयो.
हो, मग काय करूया?
हो, काय करूया?
तूच सांग, तूच सांग काय करूया आपण.
ते खा काय ते काय जेव काय दिलं नसतो का?
नाही, मी बसतो जरा. तुझ्यापेक्षा जास्त त्रास मला झालेला आहे.
काय सांगत तुका कसलं त्रास झालो?
अरे खरंच.
काय करूया?
कसला? माझ्यासोबतच होतास ना, मग तुला माहित नाही.
होय तर जरासा आता बोलाया नको आता.
हा बोल, काय काय करूया?
ए आता असा करूया, येळ तर जाऊ खयो, ढोरा चलत हुतुतुनी खेळा ये चल ये हुतुतुनी खेळाया.
हो हो. काय हे जुनं झालं रे, नवीन काहीतरी सांग.
हा का
तेच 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 पुन्हा पुन्हा खेळून आता वैताग आलेला आहे.
काय साहेब हुतुतुनी खेळला काय पायाचे पोटे दांडगे जात, हात हात पाय दांडगे जात.
वेगळं काहीतरी सांग. तुझ्या आहे, मला गरज नाही. हा, अरे बाबा नको, अरे नको रे, अरे थांब!
ये हुतु
काय काय ते तुला वेगळं काही येत नाही? वेगळं काहीतरी सांग.
इटी दांडू खेळाया.
आहे तुझ्याकडे?
हा
म्हणजे आहे?
हो, असा म्हणजे काय इटी असा दांडू घेऊन येतलो.
नको नको नको, आता अजिबात नको.
हा
वेगळं काहीतरी सांग.
कसं काय करत या?
अरे वेगळं काहीतरी सांग.
ह्या नको का नको, ह्या झाल्या तुका व्हाया.
हा हो काय?
हा
हो ठीक आहे. अजून वेगळं काय असेल तर सांग.
असा करूया, काय करूया?
काय काय करू?
चोर आणि पोलीस.
चोर चोर.
चोर चोर
आता चोर तू की मी?
काय चोर तिया
चोर. चोर बघितल्यानंतर तू वाटतोयस, मग तू चोर हो, मी पोलीस.
सगळा वाटण्यावर जाऊ नको.
मग
माणूस दिसता तसो नसता, पुन्हा सगळं जग फसता.
हे बरोबर आहे, पण आता पुढं काय?
हा तेव्हा तर काय असा तिया चोर मी पोलीस.
काय नको नको रे, नको.
हा समजला माका. तुझ्या चोर तुका चोर जाऊचो होणार तिया नको.
अरे म्हणून नाही, पण या सुद्धा खेळाचा आता वैताग आलेला आहे.
मग असा करूया.
काय करूया?
आम्ही आज काय खेळ खेळायला ठाऊक असा?
काय ते तूच सांग.
राजा आणि शिपाई.
काय?
राजा कसो असता, शिपाई कसो होयो?
हा हा हा. ए राजा आणि शिपाई.
हो होय.
आता मला एक सांग, राजा कोण?
काय मिया.
तू. तू राजा?
अरे राजा राजा.
तू तू राजा? तुला राजाचं काय काय माहितीये? काय काय माहितीये?
राजाचा माका सगळा ठाऊक असा.
काय काय माहिती आहे ते सांग.
अरे राजा चलता कसो, राजा बोलता कसो, राजाच्या अंगावर कपडे कसे होय, माझ्याकडे
हा हा हा. हो, ते कपड्याचा भरू दे, कपड्याचा सांगू नको. बोलतो कसा, चालतो कसा, आणि ते ते तुला माहिती आहे?
बसता कसो. हा ह्या वगीच बोलले तर राजा जाते वगीच सांगलं.
माहिती आहे तुला? खरंच माहिती आहे?
ह्या सगळ्या माका येता.
करून दाखव, दाखव, दाखव.
काय राजा कसो येता त्या दरबारात बघ
काय रे, उभा राहा.
का?
राजा असा असतो, राजा असा चालतो,
हो लोकांका कळा होय राजा कसो येता तो.
असा राजा, असा राजा.
होय ते. अरे
अरे राजा कसा असावा?
कसो हा
ए कपडे चांगले घातले म्हणून नाही, राजाला चांगलं चालता आलं पाहिजे, चांगलं बोलता आलं पाहिजे, चांगलं वागता आलं पाहिजे.
तर हा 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 हा.
तुला याच्यातलं काहीच जमत नाही.
सगळेच राजा काय बरी असतात काय काय?
अरे पण
एखादो मोडको असलो तो तसोच येतो.
आपल्याला तसा नको आहे, आपल्याला चांगला हवाय. मी तुला काय म्हणालो, चांगला राजा.
हा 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 हा
असे राजा खूप आहेत, तसा नको, चांगला पाहिजे. मी तुला दाखवतो.
बघूया तरी.
अरे, काय झालं काय?
काय? राजा खालतेसून पहिलं बघतोय कसं दिसतं. सगळं राजा कळाक नको, खालतेपासून वरत्या जाग्यात कसं बसताना दिसतं ते कळावं.
नाही, तू खरंच हुशार आहे. तू राजाच व्हायला हवा होतास. पण असू दे.
हा.
मी तुला काय म्हणालो?
काय?
राजा कसा असायला हवा, तो कसा वागायला हवा, त्याचं आचरण कसं हवं, हे तुला मी आता पटवून दाखवणार आहे.
होय. होय. हा.
न्यायदान करूया.
होय.
जा.
आता माका समजला.
काय?
खरो राजा केल्यावर शकतो.
नक्की?
माका राजाचा जमाचा ना.
वाटतो ना मी राजा कसा?
होय.
दिसतो ना मी राजा कसा?
असा का?
बोलतो ना मी राजा कसा?
बसल्यावरच माका वाटलं, खालते बघले तेव्हा करत समजलं. म्हणजे बसले तेव्हा खाली बघले तेव्हा करत समजलं.
राजासमोर नीट बोल.
होय.
हा.
हा.
चल.
राजा तुका बनवलं मी हा. तू शहाणपणा मोठी करू नको. तुका राजा बनवला होता मी हा.
राजा बनवून कुणी होत नाही.
हा?
त्याच्यासाठी सामर्थ्य असावं लागतं.
आमच्याकडे सुद्धा खूप असा.
तेवढी कुवत असावी लागते.
होय, होय.
त्यापेक्षा तू राजा होतास.
होय.
आता तू कोण आहेस?
हा, आता आता मी आहे शिपाई.
कोण आहेस? होय ना?
होय.
तुझं काम कर.
काय करू?
तुझं काम कर, चल.
होय. राजाचा काम राजान करू भया.
हा.
शिपायाचा काम शिपायान करू भया.
तुझंच काम तू कर.
मी असा करतो.
काय?
जसो राज्यात जातोय, चारही वाटेक फेरफटको मारतो.
हा.
समजा कोणी काय केला असा, तर त्याका घेऊन येतो.
हा. लवकरात
म्हणजे तू राजा होतास काय करतो? चल! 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 हो राजानू.
बाई.
ह्यो बघा, गुन्हेगार घेऊन इलं होय.
कोणता गुन्हा यानं केलाय?
हळू बोलतोय.
अपराध कोणता केला?
दारू खाऊन लोकांका त्रास देता ह्यो माणूस.
मदिरा?
होय.
शिपाई.
हो.
मदिरेच्या अधीन होऊन कित्येक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि तो व्यसनाधीन होतोय.
बरं, आपलो संसार मोडल्यान तो मोडल्या.
हा.
पण लोकांक काय छळता दारू खाऊन, म्हणून याका धरून हाडलं.
दुसऱ्याला त्रास देतो, त्याला योग्य ते शासन होणं गरजेचं आहे.
होय. बरोबर.
मग चला.
हा.
याला योग्य ते शासन होणं गरजेचं आहे. चला.
चला.
थांबा. शासन ऐका.
काय?
याला योग्य ते शासन होणं गरजेचं आहे.
काय करू?
याला उन्हात उभा करा.
हा.
आणि याच्या सर्वांगावर आसुराचा फटकावला. चला म्हणतो घेऊन.
राजानू, नुसतं हुमरात उभो करू काय तापलेल्या खडकार करू?
तुम्हाला जसं जमेल तसं करा, पण याला शासन होणं गरजेचं आहे. चला.
चला, येतोय.